नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड आझाद मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील अशा विषयावर चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा लग्न हा असतो, पण लग्नानंतर अनेकांच्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, अनेक अनपेक्षित गोष्टी घडतात. यामुळे काही जण घटस्फोटासारखं पाऊल उचलतात. घटस्फोटामुळे दोन कुटुंब विस्कळीत होतात. पण घटस्फोट नेमके कशामुळे होतात, त्यामागची कारणं काय असतात, घटस्फोटाची प्रक्रिया कशी असते, याबाबतची माहिती आज आपण या क्षेत्रातील तज्ज्ञ वकील अर्चना भैरवकर गायकवाड यांच्याकडून घेणार आहोत. अर्चना गायकवाड यांना कौटुंबिक न्यायालयात कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या महिलांवरील विषयावर पीएच डी देखील करतात. तर आज आपण त्यांच्याशी घटस्फोटामागील कारणे आणि त्याबद्दलची माहिती घेऊया. तर मॅडम, अलीकडे आपण पाहिलं असेल की आपण घटस्फोटाच्या भरपूर बातम्या ऐकतो. म्हणजे काही चर्चेतली नावं सांगायची झालं तर हल्ली क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि त्याच्या पत्नीच्या घटस्फोटाचा विषय चर्चेत आहे. अलीकडेच अभिनेता गोविंदा आणि त्याच्या पत्नीच्या घटस्फोटाची चर्चा सुरू होती. याचप्रमाणे सामान्यांचेही घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहे. तर मग घटस्फोटामागे नेमकी कारणं काय असतात?
नमस्कार. प्रथम तर तुमचे धन्यवाद, कारण तुम्ही या गंभीर आणि सगळ्यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण विषयामध्ये तुम्ही हा इंटरव्ह्यू शेड्यूल केला किंवा त्याच्याबाबत माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल तुमचे खरंच धन्यवाद. प्रथम तर आता जसं की तुम्ही ही जी मोठी उदाहरणं घेतली, युजवेंद्र चहल असतील किंवा गोविंदा असतील, तर आपले जुनी लोक पहिल्यापासून म्हणत आले दोघांमध्ये तिसरा आला की काहीतरी गडबड होते. तर तसंच इथं आहे की अतिरेक. आता हे जे दोन्ही जी नावं आपण घेतलेली आहेत तर ती दोन्ही नावांचा जर आपण एक सेम पॉइंट बघितला तर ते दोघंही सेलिब्रिटी कपल्स आहेत.
बरोबर.
आणि सेलिब्रिटी असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक मुवमेंटला, त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला एक काही ना काही दुसऱ्यांची प्रतिक्रिया मिळते, त्याच्याशी त्याच्यावर ओपिनियन्स दिले जातात. आणि आपण जरी ते स्वतः जरी किती त्याबाबत त्यांना जागरूकता असली की लोकांच्या ओपिनियनवर आम्ही नाही लक्ष देत, आम्हाला सवय आहे ट्रोल्सची, आम्ही आम्ही आमचं वैयक्तिक आयुष्य वेगळंच ठेवतो जरी लोकांनी काही प्रतिक्रिया केली, पण आपण हे विसरून जातो की आपण सगळे ह्युमन बिंग्स आहोत. कितीही आपण एखाद्या गोष्टीकडे इग्नोर करण्याचा प्रयत्न केला तरी त्या गोष्टींचा कुठेतरी इम्पॅक्ट आपल्या वैयक्तिक आयुष्यावर होतो. तसंच समवेअर त्यांच्या आयुष्यात झालंय, कारण की तेच जर उदाहरण घेतलं तर त्यातली एखादं कपल ओव्हर सोशल मीडियावर एक्सपोज होतात, मग त्यांच्याबाबत लोक निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट देत असतात. मग प्रथम सुरुवातीच्या काळात सगळे एकमेकांबद्दल ऍडजस्टमेंट करतात, पण आता जसं की एखाद्या कुटुंबामध्ये असतं की सासू असते, सासरा असतात, रिलेटिव्ह असतात. जेव्हा रिलेटिव्ह एखादं म्हणणार बाबा तुझी बायको इकडे जाते, लोक नाही चांगलं नाही म्हणत, तुझी बायको ते करते किंवा तुझा नवरा असं वागतो, तुझ्या नवऱ्याने हे कमेंट केलं, तर आपण किती नाही म्हटलं तर आपल्या ते मेंदूत बसतं.
सुरुवातीला आपण आपल्या मेंदूला कन्व्हिन्स करत असतो, हा it's a part of profession, हे चालतंच, हे करतो. पण एक लिमिट्स असतं. ज्या वेळेस माणूस त्या विचार करण्याच्या क्षमतेच्या बाहेर जातो तेव्हा तो त्याची जी भावना आहे रागातली ती त्या माणसाला एक्सप्रेस करतो आणि त्या रागाच्या भरात दोघांच्या नात्यामध्ये अडथळा येतो किंवा द्वेष निर्माण होतो आणि मग त्यामुळे ह्या अशा एंडला ते पोहोचतात. जसं की आपण उदाहरण दिलं, त्यांचाही लग्नाचा पिरियड काही जास्त मोठा नव्हता. जो एक वर्षाचा कालावधी असतो कोणत्याही मॅरेजचा, त्याच्यामध्ये एकमेकांना जाणून घेणं, एकमेकांबाबत ज्या भावना व्यक्त करणं, हा पिरियड असतो आणि तो खूप क्रुशियल पिरियड असतो. म्हणजे एक म्हणतात ना, कच्चा धागा असतो तो हळूहळू पक्का होत जातो, तो त्याला वेळच मिळाला नाही त्या नात्याला. लोकांचा एवढा इंटरफिअरन्स त्या नात्यात झाला की मे बी मे बी हे रिझन असू शकतं त्यांच्या या जो लास्ट झालं म्हणजे DIvorce झाला वगैरे, त्यामुळं जेव्हा दुसऱ्यांमध्ये तिसऱ्याचा इम्पॅक्ट जास्त होतो तेव्हा मे बी मोस्टली ह्या गोष्टी होतात, असं माझा अनुभव आहे.
म्हणजे मॅडम, आता तुम्ही जो मुद्दा सांगितला की त्यात तुमचं म्हणणं असं आहे की Extramarital Affairs यामुळे घटस्फोट होतात.
Not really. Extra marital हा एक वन ऑफ the कारण आहे, पण आता तुम्ही जे मला दोन उदाहरणं दिली त्याच्यात माझं असं म्हणणं आहे, नवरा बायो बायको हे नातं एक वैयक्तिक नातं आहे.
बरोबर.
त्यांच्यामधले जे काही असतील, मग चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, ते त्यांच्या दोघांमध्ये राहणं गरजेचं आहे. जेव्हा त्याच्याबाबत तिसरा व्यक्ती ओपिनियन देत असतो तेव्हा त्याच्यातनं हळूहळू डिस्प्यूट क्रिएट होतं, कारण की एका वैयक्तिक आयुष्यातील माहिती जर दुसऱ्या माणसाला कळाली तो तो त्याच्या वेने घेणार आणि मग इंटरनल इगो दुखवतो की मी जे माझ्या बायकोला बोललो ते बाहेर कळलं, किंवा माझी बायको माझा नवऱ्याला मी जे बोलले ते बाहेर कळलं. मग समोरचे त्यांच्या त्यांच्याप्रमाणे अनालाइज करतात, कारण की प्रत्येकाच्या नात्याचं इक्वेशन हे वेगळं असतं आणि ते इक्वेशन मध्ये जर दुसरं कोणी आलं ना मग ते इक्वेशन बिघडतं. हा माझा त्याचा इम्पॅक्ट आहे. आणि राहिला प्रश्न आता तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, तर तो तर आत्ताच्या काळातला महत्वाचा विषय की ऑनेस्टी, लॉयल्टी ह्या गोष्टीच वेगळ्या आहेत. म्हणजे लोकांना सगळं शॉर्ट टर्म पाहिजे नाही, एक नातं हवंय पण सगळं छान सुंदर, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही, कुठली स्ट्रगल नाही. मग ते सुरुवातीला जोपर्यंत सगळं व्यवस्थित चाललंय then मग ते एकमेकांबद्दल चांगल्या भावना व्यक्त करणार. पण जेव्हा खरी एकमेकांना साथीची गरज असते तेव्हा गिव्हअप करतात लोक, कारण की त्यांच्या त्या नात्याप्रती ती तयारीच नसते की मला हे नातं हवंय, मी त्याच्यासाठी घेतलंय, नुसतं क्षणिक गोष्टींसाठी मी हे नातं ऍक्सेप्ट नाही केलेलं आहे. मग त्यामुळे मग जेव्हा त्या नात्यातनं त्यांना तो आनंद किंवा ती गोष्ट मिळायची बंद होती, स्पीडी लगेच दुसरीकडे मूव्ह होतात आणि मग त्या गोष्टी सुरू होतात, असं मला वाटतं.
आता हे सेलिब्रिटींबद्दल झालं, पण बऱ्याचदा छोट्या लेवलला म्हणजे गावाकडे असो किंवा शहरात असो आपण पाहत असतो की घरामध्ये सासू नणंद किरकिरी करते, नवरा आपली बाजू घेत नाही किंवा अशी छोटी छोटी कारणं असतात ज्यामुळे घटस्फोट होतात.
हम्म.
तर मग अशा केसेस तुमच्याकडे आल्या आहेत का, त्याबद्दल सांगा.
ऍक्च्युली आता त्याच्यातले पण दोन्ही बाजू, अशा केसेस तर सर्रास रोज म्हटलं तरी असतात. तर त्याच्यामध्ये काय होतं, ज्या सासूला, ज्या सासऱ्यांना, ज्या कुटुंबाला सून आणायची जेवढी घाई असते तेवढेच मी म्हणेन की त्यांच्या करतो म्हणजे जी काही ते लोक ऍक्ट करतात त्यांनी ती सून बाहेर जाण्याचे जास्त चान्सेस असतात.
हम्म.
काय असतं आपल्या समाजात सुनेकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे की असं मी म्हणत नाही की त्यांचा वाईट हेतू असतो की त्या सुनेला गुलामच बनवायचंय किंवा त्या सुनेला हकलायचंय. सून ते आवडीनेच आणतात, कारण की त्यांना माहिती असतं की आता ही आमच्या कुटुंबाचा पुढे उद्धार करणार आहे किंवा पुढे ती चालवणार आहे, त्यामुळे त्यांना ती हवीच असते. म्हणून कोणतीही सासू बेस्ट मधली बेस्ट मुलगीच बघत असते आपल्या मुलाला.
हम्म.
पण विषय काय, आशा आणि अपेक्षा ह्या खूप असतात की माझी सून ही ऑलराऊंडरच पाहिजे, म्हणजे ती she must be a good cook, she must be a good career oriented women, ती व्यवस्थितच राहिली पाहिजे, तिला म्हणजे तिच्याकडे चुकाच नसल्या पाहिजे.
हम्म.
मग हे काय होतं, माणूस आहात, एका गोष्टीत तुम्ही चांगले असू शकता, एका गोष्टीत तुम्ही कमी असू शकता, आणि एक व्यक्ती सगळ्याच गोष्टी एक ॲट अ टाइम बेस्ट नाही करू शकत. आणि जे करू शकतात त्यांच्यासाठी तर गुड, पण मोस्ट ऑफ the people असे आहेत की घर, कुटुंब, करिअर ह्या सगळं सांभाळताना प्लस मायनस होत असतात. पण मग ह्या अशा अपेक्षांमुळे काय होतं, वाद निर्माण होतात. मग ते त्यांना ऍडजस्टमेंट करायची थोडी तयारी कमी दाखवतात.
हम्म.
मग ती कुरबुर चालू होते की हिने हे नाही केलं, तिने ते नाही केलं. आणि त्याच्यात पण काय आलं की ते ती स्त्री तुमच्या घरात एकटी असते, तिचं तसं कोणी नसतं.
हम्म.
नवरा म्हणजे नवऱ्या संग तरी ती थोडंफार पर्सनल बोलू शकते, पण नवऱ्याला ते काय कंप्लेंट करणार, तुझी आई अशी, तुझी बहीण अशी, असं म्हणलं त्याला तरी झेपणार आहे का? मग ते जर तिने, तिला असं वाटतं की मी कोणाकडे तरी एक्सप्रेस करावं म्हणून ती नवऱ्याकडे करते, आणि नवऱ्याकडे केलं तर नवऱ्याला वाटतं की ही माझ्या आईबाबत असं वाईट विचार कसा करू शकते. तो एक आपल्यामध्ये आपले जे आपण ज्या कस्टम ज्या बॅकग्राऊंड मधून येतो त्याच्यानंतर आई वडील असं कुणी म्हणजे आपले आई वडील किती आपल्याला माहिती असलं चुकीचं आहे, मग ते मुलीचं असो किंवा मुलाचं असो, मी हे नाही म्हणत की फक्त मुलांचंच असतं. आपल्या आई वडिलांना जर दुसरं कोणी बोट ठेवलं तर आपल्याला ते सहन होत नाही.
हम्म.
इव्हन त्या मुलीलाही तसं, म्हणजे उद्या मुलगा जरी म्हणलं की तुझे आई वडील आपल्या संसारात जास्त ढवळाढवळ करतात, तिला झेपणारच नाही की माझ्या आईबद्दल असं कसं बोलले.
बरोबर.
मग ते पॉइंट जर केले ना की मग तिथून मग ते इगो इश्यूज होतात आणि ते मग पुढे पुढे होतात.
हम्म.
त्यामुळे अशा वेळेस आहे ना, माझं असं म्हणणं आहे, जेव्हा पण एखादं कुटुंब आहे, एखादी मुलगी जर तुमच्या घरात येते ना, ऑफकोर्स तिचे पण काही वाईट स्वभाव असतात, तुमचेही काही वाईट असते, तिचेही चांगले आहेत तुमचे, पण ती ऍडजस्टमेंट, ते शांतपणे एकमेकांना समजून सांगणं किंवा त्याच्यातनं वे आउट काढणं हे फार महत्वाचं आहे. तुम्ही जर त्या गोष्टी ताणत गेले ना छोट्या, कारण की हे बघा कुठल्याही कुटुंबात वाद कशावर न होणार आहे, काम, घरगुती काम, दुसरं तर मला नाही वाटत काय असेल किंवा तुमच्या अपेक्षा पूर्ण नसेल झाल्या, तर त्यांनी ती बाजू एकमेकांची समजली पाहिजे की बाबा आजकालची तर कुटुंब सगळी प्रोफेशनल आहे, म्हणजे सगळेच वर्किंग आहात, तर मग वर्किंग आहे तर मग प्रायोरिटी एकमेक कशी द्यायची कुटुंबाच्या कामांना म्हणा किंवा कुटुंबातल्या ऍडजस्टमेंटला, या बाबतीत चर्चा करणं गरजेचं आहे. ते बघितलं पाहिजे. नुसतं विनाकारण त्या कुरघोडी एखाद्याला टोमणे मारणं, म्हणजे सासू असो किंवा सून असो, एकमेकांना बोलणं, तोंडाला तोंड देणं, त्यांनी कुटुंबामध्ये म्हणजे म्हणतात ना नाराजी, चुकीच्या गोष्टी हे होतात, वातावरण बिघडतं. मग ते जेंट्समध्ये पण मग ते कायम आलं की घरी किरकिर, घरी माणूस जातो कशाला, सुख शांतीसाठी. आणि जर घरी सुख शांतीच नसेल तर मग सगळ्यांमध्ये नात्यांमध्ये बिघड होणार आहे आणि वाद होणार आहे.
बरोबर.
आणि ऑफकोर्स मग फॅमिली कोर्ट अवेलेबलच आहे आपल्याला, <laughs> असा विषय येतो.